नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील एक लाख अंगणवाडी सेविकांना मिळणार रायटिंग पॅड, सरकारचा मोठा निर्णय. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ही सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. लेक लाडकी या योजनेच्या प्रसारासाठी राज्यातील महिला व बालविकास विभागाच्या वतीने एक लाख अंगणवाडी सेविकांना लेखन पुस्तिकांचे रायटिंग पॅड वाटप केले जाणार आहे. या रायटिंग पॅडवर लेक लाडकी योजनेची डिजिटल माहिती प्रसिद्ध केली जाणार आहे. एका खाजगी कंपनीने ही रायटिंग पॅड सवलतीच्या दरात पुरवठा करण्याची तयारी दर्शवली आहे. मुलांचे शिक्षण हेच राष्ट्र प्रगतीचे लक्षण असा संदेश या रायटिंग पॅडवर प्रसिद्ध केला आहे. राज्य सरकारने लेक लाडकी योजना लागू केली आहे. त्या अंतर्गत एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींच्या पालकांना पाच हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सहा टप्प्यात एक लाख एक हजार रुपये सरकारतर्फे दिले जाणार आहे. या योजनेची माहिती राज्यात सर्वत्र पोहोचण्यासाठी महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविकांना रायटिंग पॅड देण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. या प्रस्तावावर अद्याप अंतिम निर्णय या प्रस्तावावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. एका खाजगी कंपनीने या रायटिंग पॅडची किंमत तीनशे रुपये प्रति नमूद केली आहे. ही रक्कम कमी करून परवडणाऱ्या किमतीत हे रायटिंग पॅड खरेदी करण्याचा बाल विकास विभागाचा प्रस्ताव आहे. या रायटिंग पॅडचा शहरी भागात फारसा वापर केला जात नाही, पण ग्रामीण भागात हे रायटिंग पॅड परीक्षा काळात वापरण्याची पद्धत प्रचलित आहे. प्रथम अंगणवाडी सेविकांना हे रायटिंग पॅड दिले जाणार आहे. राज्यात एक लाख आठ हजारांपेक्षा जास्त अंगणवाडी सेविका व सहाय्यकांच्या माध्यमातून प्रत्येक गावात लेक लाडकी योजनेची माहिती नव्याने जन्मणाऱ्या मुलीच्या अथवा योजनेचा लाभ न घेतलेल्या अठरा वर्षाखालील मुलींच्या पालकांना दिली जाणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी दोन किंवा जुळ्या मुलींना वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत जुळ्या मुलींना वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत योजनेअंतर्गत एक लाख एक हजार रुपये टप्प्याटप्प्याने दिले जाणार आहे. नजरेसमोर राहणाऱ्या या रायटिंग पॅडद्वारे ही योजना घरोघरी पोहोचविण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि तुम्ही जर का एक अंगणवाडी सेविका ताई असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड बातम्या या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.